House, third green house, and fourth one is blue house. So congratulations to all the house masters of these all four houses and their teams and all the uh, supporting staff of the four houses. Today, Inter-House Girls Volleyball Tournament will be played at ten o'clock. Honorable Raisa Madam is going to open, all, she will be the chief guest for this tournament. So I wish best of luck to all the players of volleyball team and coaches and host masters. Thank you.
Uh, dear students, sit properly, बैठे बैठे होशियार, आराम से, होशियार. See, from last Tuesday, we have started that value education and Sanskar drive in our school, as our principal sir guided us about that. And you know that every week we are going to arrange two sessions for the value education and Sanskar. So Tuesday I have started with the information of value education and Sanskar, and today our Marathi department in charge Jadhav ma'am is going to speak on one value, that is Shram Pratishtha. I will request her, please come forward and please address the assembly.
धन्यवाद सर. सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज दत्त पौर्णिमा, त्यानिमित्ताने मी सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देते. अं, सन्माननीय प्राचार्य सरांच्या आदेश घेऊन मी आपल्या सर्वांना मूल्य हे काय आहे हे तुमच्या समोर मांडणार आहे. अं, सर्वप्रथम एकोणावीसशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात मूल्य शिक्षण स्वतंत्रपणे अंमलात आणले आणि जून एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून मूल्य शिक्षण महाराष्ट्र सरकारने अनिवार्य केले. यामध्ये दहा मूल्यांवर अधिक लक्ष देण्यात आले. सर्वप्रथम ते दहा मूल्य कोणते ते आपण पाहूया. अ, सर्वात प्रथम आहे श्रम प्रतिष्ठा. यामध्ये व्यक्तीने काम, श्रम हे महत्वाचे मानले पाहिजे. दुसरे आहे संवेदनशीलता. विद्यार्थ्यांच्या अंगी संवेदनशीलता जोपासली गेली पाहिजे. नंतर तिसरे येते वक्तशीरपणा. यामध्ये आपल्याला वेळेचे महत्व किती आहे हे पटवून दिले आहे. त्यानंतर येते नीटनेटकेपणा. या मूल्याद्वारे विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचा धडा दिला जातो.
त्यानंतर येते स्त्री पुरुष समानता. कोणत्याही क्षेत्रामध्ये पुरुष स्त्री समान असले पाहिजे. नंतर वैज्ञानिक दृष्टिकोन. सहावे मूल्य आहे वैज्ञानिक दृष्टिकोन, म्हणजे कोणती घटना का घडते हे विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून जाणून घेतली पाहिजे. त्यानंतर येते सर्वधर्म सहिष्णुता. यामध्ये मानवता हाच खरा धर्म हे विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवले गेले पाहिजे, बिंबवले जाते. त्यानंतर आठवे मूल्य आहे सौजन्यशीलता. वडीलधाऱ्या व्यक्तींशी, आपल्या गुरूंशी आपण सौजन्याने वागावे याची शिकवण विद्यार्थ्यांना सौजन्यशीलतेतून शिकवली जाते. त्यानंतर नववे मूल्य आहे राष्ट्रभक्ती. या मूल्यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या राष्ट्राप्रती प्रेम निर्माण व्हावे हेच उद्दिष्ट आहे. आणि सर्वात शेवटचे दहावे मूल्य म्हणजे राष्ट्रीय एकात्मता. वेगवेगळ्या धर्माचे, भाषेचे लोक सर्वजण भारतीय आहेत ही भावना जोपासणे. अशा प्रकारे अशा प्रकारे अभ्यासक्रमात वरील मूल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसं पाहिले तर मूल्य हे भरपूर आहेत, वीस पंचवीसच्या घरात मूल्य आहेत, परंतु ह्या दहा मूल्यांना राज्य सरकारने किंवा महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केले आहे. विद्यार्थी सर्व गुण संपन्न व्हावा हाच एक उद्देश उद्देश आहे. तर मी आज श्रम प्रतिष्ठा या मूल्यावर थोडक्यात तुमच्याशी हितगुज करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, श्रम प्रतिष्ठा, कुठलेही काम, कुठलेही शारीरिक कष्टाचे काम कमी किंवा हलक्या दर्जाचे न मानता ते काम आनंदाने केले पाहिजे. म्हणजे घरीदारी श्रमाचे काम करण्यास विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची लाज न बाळगता आवडीने व मनापासून असे काम काम करावे. असे काम करणाऱ्या क्षमतांबद्दल आदर बाळगणे, त्यांचा मान राखून त्यांच्या कामात सहभागी होणे म्हणजे श्रमप्रतिष्ठा होय. या श्रमप्रतिष्ठेत अपेक्षित वर्तन बदल होणे महत्वाचे असते. घरात किंवा शाळेत स्वच्छतेचे काम करण्यास विद्यार्थ्यांनी मनापासून सहभागी व्हावे. पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून त्यांना घरकामात मदत करणे, श्रमदान शिबिरात आवडीने सहभाग घेणे, पुढाकार घेणे, शेजारी वृद्ध, गरजू, अपंग यांना वेळ प्रसंगी मदत करणे, आपल्या परिसरातील मजूर, गरीब किंवा ते करीत असलेल्या कामाबद्दल आपुलकी आस्था दाखवणे, सार्वजनिक साफसफाई कार्यात सहभागी होणे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला एका गोष्टीतून श्रम काय आहे हे पटवून देऊ इच्छित आहे. तर अमय आणि रोशन ही दोघं मित्र एकाच शाळेत, एकाच वर्गात आणि एकाच बेंचवर बसायची. दोघेही अत्यंत जिवलग मित्र. अमय हा अत्यंत गरीब होता, परंतु रोशन हा मोठ्या उद्योगपतीचा मुलगा होता. तो रोज कारने शाळेत येत असे आणि अमय मात्र पायी शाळेमध्ये येत असे. परंतु दोघांमध्ये एक अभेद्य गट्टी होती आणि विद्या पूर्ण शाळेमध्ये त्यांच्या दोघांची मैत्री ही खूप जास्त प्रसिद्ध होती. एकदा अमय आजारी पडला आणि तो दोन दिवस शाळेत आला नाही. सर्व वर्गामध्ये चर्चा होऊ लागली की अरे, अमय अजून शाळेत का आला नाही? म्हणून वर्गातील मुलं त्याला भेटायला गेली. त्याला भेटायला गेल्यानंतर त्याची विचारपूस करून निघायला लागली तेव्हा म्हटले, अमय, तुझा मित्र रोशन तो तुला येऊन भेटला का रे? अमय म्हटलं, नाही नाही, तो कामात व्यग्न मग्न असेल, तो व्यस्त असेल, तो मला भेटायला येऊ शकला नाही. मग नंतर विद्या मुलं तिथून निघून गेल्यानंतर पुन्हा दोन तीन दिवस झाले तरीही अमय शाळेत आलेला नाही. हे बघून मित्र पुन्हा गेले आणि पुन्हा म्हटले की का रे, आता तरी रोशन आला की नाही तुला भेटायला? तेव्हा अमय म्हटला की त्याला तो मला भेटायला आलेला नाही, पण त्याने जे केलेलं आहे ते मी न सांगण्यासारखे आहे. मग सर्वांना जरा आश्चर्य वाटलं, अरे असं नेमकं काय केलं आहे रोशनने? म्हणून तो म्हटला की चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जातो. आणि अमय आणि त्या वर्गातील सर्व मुलं एका ठिकाणी येतात आणि लांबूनच तो दाखवतो, ते बघा ते दुकान, त्या दुकानामध्ये रोशन काम करतोय. आणि रोशन त्या दुकानामध्ये अगदी खालच्या दर्जाची कामं करत होता. तो इतका श्रीमंत असूनही इतक्या खालच्या दर्जाची कामं तो करू शकत होता, हे अमयने त्यांना दाखवून दिलं. आणि तो म्हटला की रोशन मला भेटायला येऊ शकला नाही, कारण मी ज्या दुकानात, माझी परिस्थिती गरीब असल्यामुळे माझ्या आईवडिलांना थोडीफार मदत व्हावी म्हणून मी शाळेतून घरी आल्यानंतर एका दुकानात पार्ट टाईम काम करत होतो आणि माझं हे काम बुडू नये किंवा मला पैशांची कमी भासू नये म्हणून माझ्या जागी माझा मित्र हे काम करायला गेला. आणि या या यापेक्षा अजून माझी चांगली मैत्री कोण कोणती असू शकते? मग ही मैत्री तर आहे, पण ही मैत्री त्याने दिलेल्या श्रम श्रमातून, त्याने दिलेल्या कष्टातून उभी राहिलेली आहे. आणि मला यातून एवढंच सांगायचं आहे की रोशन हा इतका श्रीमंत आणि बड्या उद्योगपतीचा मुलगा असून सुद्धा त्याने कामात कोणतीही कसर सोडलेली नाही किंवा कमीपणा घेतला नाही आणि अशा प्रकारे त्याने आपल्या मदा मित्राला कष्टाच्या माध्यमातून मदत केली. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुन्हा एक छोटीशी कथा आवडेल ऐकायला? नक्की? ही आवडली का पण? ओके, तर अजून एक छोटीशी कथा मी तुम्हाला एक दोन मिनिटं सांगू इच्छिते. एका गावामध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. त्या तो गरीब शेतकरी राहत होता. त्याने काबाड कष्ट करून मोठ्या मेहनतीने आपली शेतीवाडी कमवली होती.
त्याला चार मुलं होते. चार मुलं अत्यंत आळशी, कोणत्याही प्रकारची काम ती करत नव्हते. शेतकऱ्याला मोठी चिंता होती की मी गेल्यानंतर ह्या मुलांचं कसं होणार, ही मुलं त्यांचं आयुष्य कसं व्यतीत करणार. शेतकऱ्याला ही चिंता नेहमीच भेडसावत होती. आता शेतकरी अंत्यस्थ झाला. वृद्धापकाळामुळे त्याला त्याचा मृत्यू आता जवळ आलेला होता आणि त्याची चिंता जास्तच वाढत गेली होती. एक दिवस त्याने आपल्या चारही आळशी मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना प्रत्येकाला सांगितलं की बाळांनो, मी आता जास्त दिवस जगणार नाही, पण पण मला तुम्हाला एकच सांगितलं, इतके दिवस मी तुम्हाला सांगितलं नाही, आपल्या शेतामध्ये मी काही धन पुरवून ठेवलेलं आहे, आपल्या शेतात काही धन पुरवून ठेवलेलं आहे, ते धन तुम्ही काढा आणि तुमचं पुढील आयुष्य व्यतीत करा. मुलांना खूप आनंद झाला. असे म्हणून तो शेतकरी मरण पावला. पण आपले वडील गेले, पण त्यांनी जाताना सांगून गेलेले की नेमकं ते धन कुठे पुरवले पुरलं आहे. आता चौघेही भाऊ एकत्र कामाला जुटले आणि त्यांनी सर्व शेत खोदून काढलं की चला या कारणाने आपण कुठेतरी असेल ते धन आपल्याला सापडेल, म्हणून त्यांनी पूर्ण पडीत असलेलं जे शेत होतं ते अख्खं खोदून काढलं. पण त्यांना कुठेही गुप्तधन मिळालं नाही. ते निराश होऊन आणि आपल्या वडिलांनी आपल्याला फसवलं असं मनामध्ये घेऊन दुःखी मनाने घरी परतले. काही दिवसातच पावसाळा सुरू होणार होता. आजूबाजूचे लोक म्हटले, एवढे कष्ट तुम्ही केलेलेच आहेत, आता थोडंसं धान्य पेरा, म्हणजे चांगल्या प्रकारे धान्य येईल आणि तुम्हाला थोडेफार तरी पैसे मिळतील. मुलांनी मनावर घेतलं, चला आपलेही कष्ट नको वाया जायला, आणि त्यांनी काही धान्य त्या बी त्या शेतामध्ये पेरलं. शेतामध्ये पेरलं, पाऊस चालू झाला, पावसामुळे शेती फुलायला लागली. छान धान्य त्यांना भरपूर धान्य त्या वर्षी त्यांना झालं. ते धान्य काढून त्यांनी शेतामध्ये त्याच्यातून पैसा त्यांनी मिळवला आणि त्या मुलांना ही जाणीव झाली की आपले वडील जाताना आपल्याला सांगून गेले की शेतामध्ये गुप्तधन आहे, ते गुप्तधन हेच तर नाही ना, ही त्यांच्या ह्या ही त्यांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी ठरवलं की हो, हेच गुप्तधन होतं, आपण कष्टाने हे धन आपण मिळवू शकतो. त्यांनी वडिलांचे आभार मानले आणि तिथून पुढे भरपूर कष्ट करून भरपूर कष्ट करून शेती कमा शेती पिकवली आणि ते सुखाने संसार करू लागले. विद्यार्थी मित्रांनो, शेती हा आपल्या देशाचा मुख्य व्यवसाय आहे. शेतात कष्ट करणे हे बरेच जण कमीपणाचे बरेच जणांना कमीपणाचे वाटत असले तरी शेतकरी हा उभ्या विश्वाचा अन्नदाता आहे. म्हणूनच शेतकरी कष्टकऱ्याविषयी आदर बाळगणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि ते आपण केलेच पाहिजे. शाळा व परिसर श्रमदानातून फुलवले पाहिजे. शाळेत आयोजित केलेल्या श्रमदान शिबिरात सहभागी झाले पाहिजे. शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्याचे नाही तर आत्मोन्नत आत्मोन्नतीचे साधन आहे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिक्षण घेता घेता स्वावलंबनाकडे वाटचाल केली पाहिजे. यासाठी श्रमदानातून स्वतःचे व समाजाचे जीवन फुलवले पाहिजे. आज एकविसाव्या शतकात आधुनिक सुविधांमुळे कमी श्रमात जास्त काम, त्यामुळे श्रम टाळण्याची वृत्ती आपल्या सर्वांमध्ये जोपास मोठ्या पद्धतीने वाढत आहे, मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे म्हणूनच कमी वयात श्रम करण्याची सवय अंगी बाळगली, जसे शालेय स्वच्छता, वर्ग सजावट, श्रमदान, मैदान तयार करणे इत्यादी कामे करून श्रमप्रतिष्ठा हे मूल्य आपण विद्यार्थ्यांवर, मुलांवर ह्याच वयामध्ये रुजवू शकतो. मला या ठिकाणी अजून खूप आनंद होतोय सांगायला की विद्यार्थी मित्रांनो, आपण श्रमदानातूनच माईस गार्डन हे उभारलेलं आहे. आदरणीय प्राचार्य सरांच्या संकल्पनेतून माईस गार्डन ही संकल्पना पुढे आली आणि अतिशय कोरडे असलेल्या ठिकाणी, म्हणजे जिथे फक्त वाळू होती कितीतरी वर्षांपासून, अशा ठिकाणी आज नंदनवन फुललेलं आहे. अतिशय सुंदर अशी फुलं फुलं ह्या गार्डनमध्ये फुललेली आहेत. हे सर्व कष्टातूनच निर्माण झालेले आहे. म्हणजे कष्टाचं फळ हे नेहमी गोड असतं, चांगलं असतं, हे यातून आपल्या लक्षात येतं. तर हे मूल्य आपण जपतच आलेलो आहे आपल्या शाळेमध्ये पूर्वीपासून, अगदी पहिल्यापासून जपतच आलेलो आहोत. फक्त आज ते आम्ही तुम्हाला उभे राहून सांगतोय आणि ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे, त्यानुसार वागलं पाहिजे, हेच मी तुम्हाला आजच्या श्रमदानातून सांगू इच्छिते. श्रम करा, कोणत्याही कामाची लाज बाळगू नका आणि स्वकष्टाने उभे राहा, चांगला अभ्यास करा, मोठे व्हा, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा. हेच यातून मी तुम्हाला आज हा संदेश देऊ इच्छिते. आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी थांबते. पुढच्या आठवड्यात अजून आमचे माझे बाकीचे सहकारी आहेत, तेही तुम्हाला श्रम श्रमदान जसे मी एक मूल्य सांगितले तसेच उर्वरित मूल्य देखील आपणापुढे मांडण्यात येतील आणि ते तुम्ही सहजच स्वीकारा आणि त्या मार्गाने चला, नक्कीच तुमचं जीवन यशस्वी होईल. धन्यवाद.
प्रेम काय असते आणि हे मूल्य किती महत्वाचं आपल्या शैक्षणिक जीवनापासून ते शेवटपर्यंत असतं, हे आदरणीय मॅडमनी तुम्हाला पटवून दिलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी माईस गार्डनचा उल्लेख केला की आपण श्रम केलं म्हणून आज खऱ्या अर्थानं माईस गार्डनमुळे एक प्रतिष्ठा जी आहे गौतम पब्लिक स्कूलची ती अधिक वाढीस लागलेली आहे. आणि याचं कारण प्राचार्य सरांनी केलेलं मार्गदर्शन, त्यांच्या प्रेरणा आणि पुढील काळामध्ये या गोष्टींचा आपल्या शैक्षणिक जीवनावर होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टी धरून त्यांनी आपल्याला हे माईस गार्डनसाठी देखील प्रेरित केलेलं आहे. मित्रांनो, दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण जसं ठरवलं त्या दिवशी आपण ऐकलं की आपण जे मूल्य ऐकणार आहोत त्या मूल्यावर आपण छोटंसं लिखाण करणार आहोत. मराठीचे जे शिक्षक आहेत त्यांना विनंती राहील, आपण आपापल्या वर्गामध्ये आजच्या श्रम प्रतिष्ठा या मूल्यावर मुलांकडनं जी बा माहिती आज मॅडमनी दिलेली आहे किंवा ज्या गोष्टी मॅडमनी दोन सांगितलेल्या आहे त्या गोष्टीबद्दल थोडासा का होईना सारांश आपण गृहपाठ रूपाने करून घ्यावा आणि तो चेक करावा, अशी प्राचार्य सरांच्या वतीने तुम्हाला सूचना देखील आलेली आहे, ती आपण सर्व कराल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला दोन्ही गोष्टी आवडल्यात का? पहिल्या गोष्टीमधील दोन मित्र कोण होते?
Amay आणि रोशन. अमय आणि रोशन, त्याच्यात मैत्रीचा सुद्धा खूप मोठा भाग आहे, तो देखील तुम्ही आपापसामध्ये पाळता, तो पाळायला हवा. आणि दुसरी गोष्ट होती ती शेतकऱ्याची, ती सुद्धा तुम्ही लिहून काढायची. खूप सुंदर गोष्ट आहे. निबंध रूपामध्ये जर ती गोष्ट लिहिली तर तुम्हाला गृहपाठ म्हणून त्याचा खूप छान उपयोग होईल. आणि या दोनही गोष्टींबद्दल आणि त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल मी जाधव मॅडमचे आपल्या या कमिटीच्या वतीने आणि प्राचार्य सरांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर.